बातमी राजकीय गोटातून. शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये गणेश नाईकांचा जनता दरबार आहे. आज ठाण्यामध्ये गणेश नाईक यांचा जनता दरबार भरणार आहे. महाराष्ट्र प्रगतीपथावर राहिला पाहिजे असं वक्तव्य गणेश नाईक यांनी केलंय. आज ठाण्यामध्ये गणेश नाईक यांचा जनता दरबार भरणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे शिंदेंच्या बालेकिल्ल्यात म्हणजे ठाण्यामध्ये हा जनता दरबार भरणार आहे.
काही काही घटकांना आपली व्यथा कुठे मांडावी, कशी मांडावी हे पण समजत नाही. आणि म्हणून पालघर जिल्ह्यामध्ये मी नवी मुंबईत तर जनता दरबार घेतला भावे थिएटरला, पालघर जिल्ह्यात झाला 20 तारखेला, आता 24ला म्हणजे उद्याला ठाण्यामध्ये. त्यामध्ये महायुतीचीच जी विचारसरणी आहे, सगळ्यांचाच विकास व्हायला पाहिजे, सर्व निर्भय व्हायला पाहिजे, सगळ्यांना शिक्षण, आरोग्य. कालच पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये 20 लाख लोकांना घरं देण्याचं काल कार्यक्रम पार पडला.